काल आपण महाराष्ट्रातील नामांकित जे दैनिक आहेत त्या दैनिकाच्या पहिल्या पेजवर एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतांची एक जाहिरात पाहिलेली आहे. नेमकं ह्या जाहिरातीसाठी किती खर्च आलेला आहे, ही जाहिरात देण्याचं कारण काय आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाप्रश्नी आमरण उपोषणाला बसले होते. तब्बल 5 दिवसानंतर राज्य सरकारने ह्या मराठा आरक्षणाविषयीचा तोडगा काढल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. महायुतीच्या सरकारने उपसमिती देखील नेमण्यात आलेली होती आणि ह्या उपसमितीचे अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड देखील करण्यात आली होती. 2 सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांचं जे मागण्या आहेत उपोषणाच्या, त्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं होतं. तब्बल 8 मागण्यापैकी ज्या 5 मागण्या आहेत त्या 5 मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जे उपसमिती नेमलेली होती त्या उपसमितीमार्फत मान्य करण्यात आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. आता मराठा समाजाचा जे आरक्षणाचा प्रश्न आहे तो प्रश्न महायुती सरकारने सोडला असल्यामुळे आता महायुती सरकारवर देखील मराठा समाज हा आनंदी असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो लढा होता तो लढा आज कुठंतरी आपल्याला ह्या लढ्याला यश आल्याचं देखील ह्या निकालामार्फत पाहण्यास मिळालेलं आहे. कारण महायुती सरकारने हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेटसह इतर प्रमुख मागण्या ज्या आहेत मराठा आंदोलकाच्या त्या मान्य केल्यामुळे आता ह्याचं सर्व श्रेय जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जात असल्याचं आपल्याला ह्या जाहिरातीच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. कारण मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण प्रश्नी गेल्या 2 वर्षापासून सातत्याने लढा लढत होते आणि ज्यावेळेस हे उपोषण करीत होते त्यावेळेस उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचे मंत्री जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांना थेट जाऊन भेटत होते आणि त्यांच्याशी चर्चा काय झालेली आहे, जो संवाद झालेला आहे तो एकनाथ शिंदे यांच्याशी येऊन बातचीत करीत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होतं. त्यामुळे मराठा आरक्षणाचं जे महत्त्वाचा नेता म्हणून सातत्याने मनोज जरांगे पाटील हे पाहत होते त्या नेत्याचं नाव म्हणजे एकनाथ शिंदे हे समोर येताना आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेले आहेत. आणि मराठा आरक्षणाविषयीच्या ज्या सुरुवातीला कुणबी नोंदी शोधवण्यासाठी शिंदे समितीची स्थापना करण्यात आलेली होती, त्यामुळे ह्याचं सर्व क्रेडिट जे आहे ते एकनाथ शिंदे यांना अनेक वेळा गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण चालू केलं होतं. या ठिकाणी राज्य सरकारने अनेक मागण्या देखील मान्य केलेल्या आहेत. ह्याचं सर्व क्रेडिट जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांच्याकडे न जाता आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण ज्यावेळेस विखे पाटील हे मनोज जरांगे पाटील यांच्या स्टेजवर गेले आणि त्यांच्या सर्व मागण्या आम्हाला मान्य आहेत, ह्याच वेळी मनोज जरांगे पाटील यांनी देखील ठणकावून सांगितल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचं जे वैर होतं आमचं, तर वैर आज संपलं असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा ज्या तोडगा होता तो तोडगा काढण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपसमितीच्या मार्फत यशस्वी झाल्याचं पाहण्यास मिळालं असून ह्याचं संपूर्ण क्रेडिट घेण्यासाठी आता काल संपूर्ण महाराष्ट्रातील नामांकित जे दैनिक आहेत त्या दैनिकांच्या पहिल्या पेजवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते वंदन करीत असल्याची जाहिरात आपल्याला पाहण्यास मिळाली. आणि ह्या जाहिरातीमध्ये फक्त एकच वाक्य लिहिलेलं होतं, ते म्हणजे देवाभाऊ. ही जाहिरात महायुतीतील कुठल्या पक्षाने दिलेली आहे त्यासाठीचा जर खर्च पाहिला तर हा कोटीच्या घरात गेला असल्याचं देखील आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण उद्धव ठाकरे गटाचे खासदार असलेले संजय राऊत यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाविषयीच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्याचं संपूर्ण क्रेडिट घेण्यासाठी जी जाहिरात दिलेली आहे ह्या जाहिरातीचा खर्च जर पाहिला तर 40 ते 50 कोटीच्या घरामध्ये असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रातील सर्व नामांकित दैनिकामध्ये जी जाहिरात आलेली आहे या जाहिरातीचा जो खर्च आहे तो 40 ते 50 कोटी रुपये झाला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्याचं सर्व क्रेडिट घेण्यासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे देखील जाहिरात दिली असल्याचा देखील आरोप आता विरोधी पक्षातील नेत्याकडून करण्यात येत आहे. ह्याचबरोबर ह्याविषयी एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना देखील सांगितलं आहे की काल जी जाहिरात छापण्यात आलेली आहे महाराष्ट्रातील नामांकित दैनिकामध्ये, ह्यावरून आमच्या गटामध्ये श्रेयवाद घेण्याचं कुठलंही कारण नाही, जाहिरातीविषयी आमचा कुठलाही संभ्रम नसल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राधाकृष्ण विखे पाटलांची जी समिती आहे या समितीने काम केलेलं आहे आणि कालच्या जाहिरातीवरून आमच्यात कुठलीही नाराजी नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. परंतु विरोधी पक्ष जे नेते आहेत त्यांच्याकडून देखील आता आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर रोहित पवार यांनी तर एक स्फोटच केलेला आहे की ते रोहित पवार म्हणाले आहेत की त्यांच्या ट्विटवर त्यांनी असं सांगितलेलं आहे की काल ज्या महाराष्ट्रातील नामांकित दैनिकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जी जाहिरात छापण्यात आलेली आहे ही जाहिरात जी आहे ती भाजपने न छापता त्यांच्या मित्रपक्षाने छापली असल्याचा देखील दावा त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. कारण आता पुढल्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, नगर परिषदच्या निवडणुका असतील, ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच हा सर्व खटाटोप केला असल्याचा देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी जाहिरात छापलेली आहे ही जाहिरात खरंच मराठा आरक्षणाचं क्रेडिट घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून छापण्यात आलेली आहे का, का जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असेल, ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाचं जे मतदान एक गट्टा आहे ते आपल्या बाजूने वळवण्यासाठी हा सर्व प्रकार केलेला आहे. ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.